मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण साहित्य बघून घेऊया. एक वाटी तीळ आहेत, ही गुळ आहे, ह्या वाटीने मोजून घेतलेला गुळ आहे. हा गुळ मी गरम करून घेतलेला आहे पाण्यात थोडासा. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ टाकून घेते कढईत आणि छान असा तीळ भाजून घेते मंद आचेवर. आता बघा छान भाजल्या ते, असं टम्म फुगल्या ते. आता तीळ भाजून झालेले आहेत. आता ह्याला गार होऊन देऊ. एक वाटी तीळ होते म्हणून अर्धा वाटी शेंगदाणा टाकून घेते. शेंगदाणे भाजून घेऊ. चांगलं असं खरपूस शेंगदाणा भाजून घ्यायचं आणि वरचं साल्ट काढून घ्यायचं. शेंगदाण्याचं साल्ट काढून घेतलंय. आता शेंगदाण्याचं साल्ट काढून घेतलंय. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात तीळ टाकून घेते आणि बारीक करून घेते. ही तीळ ठेवले ते आपण परत लाडू करताना त्यात टाकू आपण हे असं. आता आपण ह्यात गूळ टाकून घेऊ. मिक्सरवर हलवून घेऊ. हे कढईमध्ये टाकून घेऊ आणि थोडंसं गरम करून घेऊ. आणि आता हे तीळ आपण ह्यात मिक्स करून घेऊ. आणि हे आहे जायफळ थोडं चिमूटभर आणि ही इलायची पूड. आणि अर्धा चमचा पाणी टाकून घेऊ. एक जीव होस्तोवर आपण 1-2 मिनिटं असं हलवून घेऊ मंद आचेवर. भाजून तयार झालेले. आता गॅस बंद करून घेऊ. आता हे मिश्रण ताटात काढून घेऊ. आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचं बनवायच्यात तेवढं लहान मोठं अशा आकाराचं बनवा, कारण की मी आता छोटे छोटेच बनवते.